समाजसेविका anjali damania यांनी तत्कालीन राज्याचे कृषी मंत्री Dhananjay Munde यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. 280 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप केलाय. त्यामध्ये प्रामुख्यानं नॅनो युरिया आहे, नॅनो DFA आहे, बॅटरी स्प्रे आहे, मेटाल्डिहाइड आहे आणि कापूस गोळा करण्याच्या बॅग आहेत. या जास्त दराने त्यांनी खरेदी केल्या आहेत आणि मार्केटमध्ये किंवा ज्या ऑनलाईन वेबसाईट आहेत त्यावरती त्या स्वस्त मिळत आहेत असा दावा केलेला आहे. त्यांनी त्यांच्या ट्विटवरती त्या पोस्ट टाकलेल्या आहेत वेबसाईटच्या की ज्यावरून त्यांनी त्या स्वस्त घेतल्या. तर आता आपण सुरुवातीला पाहूया की कोणत्या कोणत्या वस्तू आहेत की ज्यांचे दर जास्त आहेत आणि कशा पद्धतीनं त्यांचे दर मार्केटमध्ये किंवा वेबसाईटवरती कमी आहेत. तर यामध्ये नॅनो युरिया आहे की सरकारनं 220 रुपये किमतीच्या 19,68,408 बाटल्या विकत घेतल्या. तर नॅनो DFA आहे 590 रुपयाने 19,57,438 बाटल्या विकत घेतल्या. तर बॅटरीचे जे स्प्रे पंप आहेत 3426 रुपयानं 2,36,427 स्प्रे पंप सरकारनं विकत घेतले. तर मेटाल्डिहाइड की जे गोगलगायचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी जे एक औषध आहे ते जवळपास 1275 रुपयांनी 1,96,000 किलो विकत घेतलं. तर कापूस गोळा करण्याच्या ज्या बॅग आहेत 1250 रुपयाने 6,18,000 बॅग विकत घेतल्या. यामध्ये मालाची जी खरी किंमत आहे anjali damania यांनी जी सांगितलेली आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं की नॅनो युरिया जो आहे तो 90 रुपये किलोनी मिळतो. तर नॅनो DFA आहे ते 269 रुपयांनी 500 mlची जी बॉटल आहे ते मिळते. आणि बॅटरीचे जे स्प्रे आहेत म्हणजे जे स्प्रे पंप आहेत की ज्याच्याने शेतकरी फवारणी करतात ते 2450 ते 2946 रुपयापर्यंत मिळतात. तर मेटाल्डिहाइड जे आहे की ते 817 रुपयानं मिळतं. तर कापूस गोळा करण्याच्या ज्या बॅग आहेत त्यांनी या ठिकाणी 20 बॅगची किंमत 577 रुपये सांगितले. यामध्ये प्रामुख्याने त्यांनी काय म्हटलं आहे की ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट बल्कमध्ये खरेदी करतो, जादा क्वांटिटीमध्ये खरेदी करतो तर त्यावेळेस ती स्वस्त मिळायला पाहिजे. मात्र या ठिकाणी सरकारनं ज्या गोष्टी घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये अतिशय दरवाढ दिसते. म्हणजे या ठिकाणी 90 रुपये नॅनो युरियाच्या 500 mlच्या बाटलीची जर किंमत असेल ऑनलाईनमध्ये तर ती या ठिकाणी 220 रुपये आहे. म्हणजे जवळपास 120 रुपये किंमत या ठिकाणी जास्त दाखवते, 120 ते 130 रुपये. आणि यामध्ये Dhananjay Munde जे आहेत ती तत्कालीन कृषी मंत्री आहेत, आत्ताचे जे मंत्री आहेत त्यांनी पत्रकार परिषद घेऊन हे सर्व आरोप फेटाळून लावले होते. त्यांनी म्हटले होते की anjali damania ह्या प्रसिद्धीच्या स्टंटसाठी या सगळ्या गोष्टी करतायत आणि काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत कुठं जरी गेलं तर याचे सर्व दर स्थिर मिळतात. आता anjali damania यांनी जो दावा केला आहे त्या ज्या वेबसाईट आहेत त्यामध्ये त्यांना प्रामुख्याने 4-5 वेबसाईटची नावं घेतली. त्यामध्ये महत्त्वाची आहे ती म्हणजे Agri begri website, त्याचबरोबर ॲग्रोस्टारचं नाव घेतलं, अजून 1-2 वेबसाईट आहेत आणि ॲमेझॉनवर देखील त्यांनी सांगितलं आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की या ज्या वस्तू आहेत या घरपोच मिळतात आणि यामध्ये त्याचे जे दर आहेत त्या घरपोचची त्यामध्ये डिलिव्हरी देखील घेतली जात नाही. तर आपण त्यांचं ट्विटचं जे अकाउंट आहे त्यावरती येऊया आणि 5 तारखेला त्यांनी यामध्ये ट्विट केले आणि त्यांनी सांगितलेलं आहे की नॅनो युरिया आणि DPAच्या 500 mlच्या ज्या बाटल्या आहेत ते मी आत्ताच Agri begri या वेबसाईटवरून 92 रुपये आणि 269 रुपये 500 mlच्या या दरानं विकत घेतल्या आणि यामध्ये डिलिव्हरी देखील मला फ्री मिळाले आणि या फक्त 10 लिटर प्रत्येकी घेतल्या. म्हणजे यामध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी वेबसाईटचे स्क्रीनशॉट आहेत, त्यामध्ये वेबसाईटचं या ठिकाणी नाव आहे, त्यांना या ठिकाणी जी ऑर्डर दिलेली आहे अंजली अनिश दमानिया त्यांनी या ठिकाणी ऑर्डर प्लेस केलेली दाखवते आणि त्यांना ती ऑर्डर किती तारखेला मिळणारी आहे आणि त्याची पूर्ण जी रक्कम आहे ती देखील या ठिकाणी दिसते. यामध्ये त्यांनी जे प्रोडक्ट आहेत त्या प्रोडक्टचे स्क्रीनशॉट टाकलेले आहेत आणि त्यामध्ये इफको जी कंपनी आहे की आपण जर कृषीच्या कोणत्याही जरी दुकानात घेतलं तर बऱ्यापैकी नॅनो युरिया आहे, त्याची किंमत जी आहे ती त्या वेबसाईटवरची त्यावेळची किंमत आहे. आणि या ठिकाणी 2 लिटरच्या 500 mlच्या जर 4 बाटल्या घेतल्या तर या ठिकाणी 430 रुपयाला मिळतात आणि 10 लिटर म्हणजे 500 mlच्या जर 20 बाटल्या घेतल्या तर 1848 रुपयाला मिळतात. म्हणजे त्यांच्या हिशोबानं म्हणजे याला जर भागीला आपण 1848ला जर केलं तर साधारणतः 90 ते 92 रुपयाच्या आसपास तो दर जातो. म्हणजे anjali damania यांनी ह्या वेबसाईटवरचे दर जे सांगितलेले आहेत त्यानुसार जो नॅनो युरिया आहे तो साधारणतः 90 रुपये दिसतो तो या वेबसाईटच्या नुसार. दुसरा जो प्रोडक्ट होता तो म्हणजे नॅनो DAP. तर या नॅनो DAPची पण दर 10 लिटरचा जो आहे तो 5222 रुपये आहे आणि सरकारचा जो आहे तो 590 रुपयेने 500 mlची एक बॉटल आहे. म्हणजे एवढ्या दरामध्ये वेबसाईटच्या आणि यामध्ये फरक आहे. नक्की हा फरक कशामुळे आहे, वेबसाईट मध्ये हे दर खरंच आहेत का, या सगळ्या गोष्टींची पडताळणी करण्यासाठी आम्ही थेट त्या वेबसाईटवरती गेलो आहोत आणि जी ॲग्रीबेगरीची जी वेबसाईट आहे ती आत्ता आपण या ठिकाणी ओपन केलेली आहे की जी anjali damania यांच्या स्क्रीनशॉटमध्ये जी वेबसाईट आहे तीच ही ॲग्रीबेगराची वेबसाईट आहे आणि यामधून मोठ्या प्रमाणावरती शेतकरी हे प्रोडक्ट खरेदी करत असतात. आपण आता ते जे प्रोडक्ट आहेत ते आपण या ठिकाणी सर्च करूया. इफको कंपनी आहे आणि इफको कंपनीचा नॅनो युरिया हे प्रोडक्ट आपण या ठिकाणी आता सर्च करतोय. तर 5 तारखेला त्यांनी ही ऑर्डर ह्या ठिकाणी दिली होती आणि आज तारीख आहे 7 तारीख आहे. 7 तारखेला या ठिकाणी हे प्रोडक्ट आपल्याला दिसत नाही. या वेबसाईटवरती हे प्रोडक्ट आम्ही आत्ता जी काय त्यांना जो आरोप केला होता त्या आरोपाची पुष्टी करण्यासाठी, फॅक्ट चेक करण्यासाठी ह्या वेबसाईट ओपन केली, त्यावरती ते प्रोडक्ट सर्च केलं आणि ते आपण खरेदी करून ते प्रोडक्ट आणि दुकानातलं प्रोडक्ट एकसारखं आहे का, शेतकऱ्यांना या वेबसाईटवरती गेल्यानंतर त्या गोष्टीचा फायदा होत होता, ते प्रोडक्ट नक्की या ठिकाणी मिळतंय का ते आपण पाहिलं तर या ठिकाणी we couldn't find any matches असं म्हणतंय. ते प्रोडक्ट या ठिकाणी आम्ही शोधू शकत नाही असं या वेबसाईटवरती म्हटलं जातंय. त्याचबरोबर आता हे प्रोडक्ट या वेबसाईटवरनं काढून टाकले का, यापूर्वी होतं का नव्हतं का, हा या वेबसाईटचा विषय आहे किंवा हा संशोधनाचा भाग आहे. anjali damania यावरती उत्तर देतील किंवा ती कंपनी प्रोडक्ट जर संपला असेल तर नवीन प्रोडक्ट त्या ठिकाणी ॲड करेल, तो त्या कंपनीच्या पॉलिसीचा भाग आहे. आपण त्याचबरोबर दुसऱ्या ज्या वेबसाईट आहेत त्यामध्ये ॲमेझॉन आहे. प्रामुख्यानं आपण बऱ्यापैकी ज्या गोष्टी आहेत त्या ॲमेझॉनवरून ऑर्डर करतो आणि यामध्ये आपण हे प्रोडक्ट सर्च करतोय तर यामध्ये या प्रोडक्टची किंमत 199 रुपये दाखवते आपल्याला. आणि आपण जर याची जर ऑर्डर दिली म्हणजे सरकारनं घेतलेलं जे प्रोडक्ट होतं 220 रुपये आणि त्यामध्ये 12% डिस्काउंट देऊन ॲमेझॉनवरती आत्ता हे प्रोडक्ट 199 रुपयाला दिसतंय. आणि आपण जर ही ऑर्डर दिली तर याला डिलिव्हरी चार्जेस देखील नाहीत. त्यामुळं सध्या अजून एक त्यांना वेबसाईटचं जे नाव घेतलं होतं ॲग्रोस्टार, तर त्यावरती आपण हे उत्पादन जे आहे ते सर्च केलं, मात्र त्यावरती हे दाखवत नाही. इतर प्रोडक्ट आहेत ते यामध्ये दाखवत आहे, मात्र नॅनो युरिया हे या ॲग्रोस्टारवरती दाखवत नाही. ते होतं का नव्हतं तेही आपल्याला माहीत नाही. त्यामुळं अशा पद्धतीचे जे रेट्स आहेत ज्यामध्ये anjali damania यांनी जो दावा केला होता त्याप्रमाणे त्या वेबसाईटवरती सध्या तर ते प्रोडक्ट दिसत नाहीत मार्केटमध्ये. म्हणजे आता मी पंढरपूरमधून हा व्हिडिओ शूट करतोय, पंढरपूरमधले जे काय दुकानदार आहेत की जे हे प्रोडक्ट विकतायत त्यांच्याशी आपण चर्चा करूया. दुकानामध्ये हे प्रोडक्ट कितीला विकलं जाते ते देखील पाहूयात. नक्की ह्या वेबसाईटमध्ये काय झालं असेल काय नाही या बाबतीत anjali damania उत्तर देतील. आणि आपण यानंतर आता दुकानामध्ये जाऊया आणि दुकानामध्ये या प्रोडक्टची किंमत काय आहे सध्या ते पाहूया. मी आता कृषी फवारणीसाठी लागणारा जो नॅनो युरिया आहे आणि DFA आहे नॅनो, तर त्याचे जे काही दर आहेत ते आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत दुकानाचे जे मालक आहेत की बाबा ह्या 2-3 वर्षामध्ये हे दर कशा पद्धतीने वाढत गेले का कमी राहिले का दर स्थिर आहेत. काका मला सांगा की कशा पद्धतीचे दर ह्या नॅनोचे आहेत?
नॅनो युरिया हा 225 रुपये किंमत आहे त्याची इफको कंपनीचा.
हां,
आणि नॅनो DAP आहे ते 600 रुपये दर आहे.
हां,
अर्धा लिटरची बॉटल आहे.
आणि दर ह्याचे साधारणतः 2023 पासून दराच्या ह्याच्यामध्ये चढ उतार काय?
हे नवीन टेक्नॉलॉजी आहे, अजून तरी दर तेच आहेत, अजून काही कमी जास्त नाही.
हां, कमी जास्त नाही.
दुसऱ्या कंपन्यांचे रेट मग फरक आहेत.
आणि हे जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतला तर हे समजा अर्धा लिटरची किंमत 220 रुपये आहे. हे जर समजा 100 लिटर 200 लिटर असं क्वांटिटी जर घेतलं तर किती दरामध्ये फरक होऊ शकतो?
असं जास्त काही नाही, मार्जिन कमी असतं ह्याच्यात, एक 5-10 रुपये कमी होतात.
हां, 5-10 रुपये म्हणजे 10%, 20%, 5% अशा पद्धतीचं मार्जिनमध्ये राहू शकतं.
म्हणजे होलसेलमध्ये. हां हां हां, मार्जिन खूप कमी असतं.
मला सांगा की ही जी दर आहेत नॅनो युरियाचे, तर त्यामध्ये काय फरक आहे? म्हणजे आता किती दर आहे सध्या?
ह्याचा रेट आत्ता चालू 225 रुपये एकरीचा रेट चालू आहे.
ही कितीची बाटली?
500 mlचे.
500. आणि जास्तीत जास्त म्हणजे क्वांटिटी जरी घेतली तर याचा रेट किती कमी होऊ शकतो? आता तुम्ही होलसेल आहेत, म्हणजे पंढरपुरातले जी मोठे दुकान आहेत त्यात तुमचं एक दुकान आहे.
हे आम्हाला लिंकिंग ना एरियावर येते, एरिया 10-20 हजार.
हां,
ह्याचा आमचा खरेदीचा रेट 207 ते 210 रुपये राहते दुकानदाराला.
म्हणजे जवळपास एक 10-20 रुपयेच मार्जिन विकतोय.
हां, 15 रुपये मार्जिनवर आम्ही विकतो ते. हां
आता सध्या जी सोशल मीडियावरती आता तुम्ही देखील काय गोष्टी बघितल्या की तेवढ्या स्वस्त दराने हा नॅनो युरिया मिळतोय का?
हां हां. नाही नाही, ती एक खोटी बातमी आहे ती. हां, DAPची नाही, ती रेटच
म्हणजे कुठंच मिळणार नाही. आणि ऑनलाईन मध्ये कुठल्या वेबसाईटवरनं वगैरे जर मागवला केला तर?
नाही नाही, ऑनलाईनवर मागवायला हाही जास्त पार होते आल्याला लिंकिंगला.
हो, किती दिवस व्हॅलिडिटी असते याची?
हां, ह्याची 2 वर्षाची व्हॅलिडिटी आहे.
होय, म्हणजे ऑनलाईन देखील एवढा स्वस्त मिळणार नाही की आता तुम्ही 225 रुपये ह्याची जी किंमत आहे ती.
हां, नाही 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 नाही. हां हां, 210 रुपयेपर्यंत लिंकिंगनं मिळतं आहे, 225 रुपयाची विक्री चालू आहे.
हां, आणि DFA जे आहे नॅनो, त्याच्या दराचं काय साधारण?
त्याची खरेदी साधारण 550 बसते, 600 रुपये विक्री होती मार्केटला नॅनो DAP.
550 रुपये खरेदी आणि 600 रुपये विक्री.
खरेदी 600 रुपये विक्री चालू. हां.
आणि सरकारी योजनेतून जे मिळतं त्याच्या दरांमध्ये आणि ह्या दरामध्ये एवढा फरक का?
हं, हं.
म्हणजे असं काय?
सरकारकडनं कुठं मिळते?
आता जे कृषी ज्या योजना होत्या त्यातनं काय काय ठिकाणी म्हणजे आता बॅटरीचा पंप आहे, नॅनो युरिया आहे, अशा गोष्टी पण मिळल्या, पण त्याचा दर जे होता त्यात आणि ह्यात लय तफावत वाटते असं नाही.
हां हां. हं, हं. हं. त्यांची विक्री काय माहीत नाही आम्हाला. हां हां. मी मीडियावर काल काहीतरी बातमी बघितली होती, पण ती तेवढं कमी नाही रेट बसत नाही ती.
हां, आत्ताच आपण पाहिलं की anjali damania यांनी Dhananjay Munde यांच्यावरती जे आरोप केले होते, ज्या वेबसाईटचा हवाला देऊन आरोप केले होते किंवा जे दर दाखवले होते त्याची आपण पडताळणी वेबसाईटवरती केली. त्यावरती काही वेबसाईटवरती प्रोडक्ट नव्हते तर काही वेबसाईटवरती दर जे होते ते पाहिले. त्याचबरोबर मार्केटमध्ये सध्या त्या युरियाचे दर काय चालू आहेत, दुकानदारांशी चर्चा केली की जेणेकरून शेतकऱ्यांचा फायदा व्हावा किंवा शेतकऱ्यांना या वस्तू स्वस्त मिळाव्या. आणि आता आपण ज्या पद्धतीनं नॅनो युरिया आणि DFAचा फॅक्ट चेक केला, त्याच पद्धतीनं आता बॅटरी स्प्रेचा मार्केटमध्ये काय दर चालू आहे, किती रुपयाचे हे प्रोडक्ट आहेत ते आपण पाहणार आहोत. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला नक्की या व्हिडिओबद्दल काय वाटतंय, त्या वेबसाईटवरचे जे प्रोडक्ट आहेत ते पूर्वी होते का, त्याचे दर तेवढे होते का, आत्ता ते प्रोडक्ट का नाहीत आणि सरकारनं ज्या वस्तू खरेदी केल्या याचे दर हे योग्य आहेत का? anjali damania यांनी जो आरोप केला आहे तो आरोप खरा वाटतोय? जे काय तुम्हाला वाटते ते कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आमचं Mumbai Tak चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, आजच सबस्क्राईब करा.